गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते. श्री गजानन विजय अध्याय 14. श्री गणेशाय नमः. हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुलभूषणा करुणालया, सीतापते करादया. आता या लेकरासी त्राटिका त्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे. भक्तरक्षणा कारण सोडिले नृपसिंहासन, वानर केलेस बलवान केवळ आपल्या कृपेने. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी, बसविलास गादीवरी भक्त आपला विभीषण. जो जो आला शरणपदा तुझ्या की हे आनंद कंदा, दैन्य दुःख आपदा त्याच्या त्वा वारिल्यास. हे मनी आणावे, दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननी विण कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरू, तू भक्तांना कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच की रे रामराया. एक खेरडे गावचा रहिवासी मेहेकर तालुक्याचा, बंडू तात्या नावाचा ब्राह्मण होता विबुध हो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न, उदार होते ज्याचे मन, गृहस्थाश्रम चालवी. श्रोते या प्रपंचात संकटे येती अतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरच्यावरी, तो अवघ्यांची साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला, संचय अवघा संपला, आली पाळी बिचाऱ्याला कर्ज काढणे साहूचे. घरदार पडले गहाण, अगणित झाले तया ऋण, लोकांप्रती दावण्या वदन लाज वाटू लागली. विकावया न काही उरले, सदन अवघे साफ झाले, भांडे कुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी.
तगादे करीती सावकार, शिपाई धाडून वरच्यावर, भागवण्यासी दोन प्रहर, अडचण पडू लागली. कांता बोले टाकून, मुले करीती अपमान, पत गेली उडून, उसने न कोणी देईती हो. ऐशा तापे तापला, जीव द्याया तयार झाला, पैसा संपता प्रपंचाला, काही नसे किंमत. जे सुखाचे वाटे स्थान, तेच दुःखाचे निकेतन, संपून गेल्यावरी धन, सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देऊ तरी, अफू खाऊन मरू जरी, तरीही घ्याया पैसा नसे. जरी जाऊन विहिरीवरी, जीव हा मी देऊ तरी, तितुक्यात कोणी येऊन वरी, जरी मला काढल्यास, जीवही ना जाईल, उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देईल, आत्महत्यारा म्हणून मला. यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्याया, आत्महत्येचा ते ठाया, दोषही ना लागेल. ऐसा करुनी विचार, पडला घराच्या बाहेर, अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगा लाविली, त्यानेही युक्ती केली, ओळख आपुली बुजवावया. श्रोते अब्रुदारासी, जननिंदेचे मानसी, भय वाटे अहर्निशी, हे सकळासी ठाऊक. बंडू तात्या म्हणे मनी, हे दीनदयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागोनी, का रे ऐसी केलीस? तुझ्यावरी विश्वास माझा, पूर्ण होता अधोक्षजा, तू रंकाचा करीसी राजा, ऐसे ऐकिले पुराणी. ते सर्व खोटे झाले, प्रत्ययासी माझ्या आले, व्यर्थ कवीनी रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी, तुझ्यावरी मी श्रीहरी, याचा विचार काही करी, हत्या नको घेऊ मम. ऐसे मनी बोलला, तिकीट घ्याया लागला. तो एक भेटला विप्र त्यासी स्टेशनात, आताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे, घेऊन दर्शन संतांचे मग जावे हरिद्वारा. आपल्या वऱ्हाड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत, त्यांच्या दर्शना जाय तू. संत दर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी, उगीच त्रासून अंतरी भलते काही देऊ नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून, म्हणे हा मनुष्य कोण अवचित मसी भेटला. किंवा याने ओळखिले मी बंडू तात्या म्हणून भले, काही न माझा तर्क चाले, पुसू तरी याते कत्सा. काही असो शेगावासी जाऊन वंदू समर्थांसी, ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला. दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज वदले हासून, कारे देशी जाऊन प्राण हिमालयासी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कदापि होऊ नये, प्रयत्न करण्या चुकू नये, साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचासी त्रासून, तरी येशील घेऊन पुन्हा जन्म ते भोगावया. नको जाऊ हिमालया, गंगे माझी प्राण द्याया, परत आपुल्या घरी जाया, वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला, ओळखिले का सांग त्याला, तो कोण होता हे काही. जा आता घरी परत, राहू नको लवही येथ, बापा तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा. त्या म्हसोबाच्या पूर्वेसी बाभुळीच्या झाडापासी खोदून पहा मेदिनीसी, दोन प्रहर रात्रीला. काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करीसाचे, खाली 3 फुटांचे द्रव्य तुला सापडेल. त्यातून थोडे कर्जदारा देऊन ऋणमुक्त होई खरा. नको सोडूस बायका पोरा, उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण, आला खेरड्यास परतून, राख पुसून अंगाची. रात्रीची या वेळेला मळ्यात म्हसोबा पासी आला, बाभुळी खाली लागला जमीन खोदाया कारण. तो 3 फुटांवर लागली श्रोते घागर, एक तांब्याची साचार वेळणी होती तिच्या मुखा. त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या 400, पडला त्याच्या दृष्टीप्रत, मग काय विचारता. करी घागर घेऊन या, आला तेथेच नाचावया, जय जय गजानन गुरुराया, ऐसे मुखे बोलून. मंडळी, ह्या होत्या 50 ओव्या. पुढच्या 50 ओव्या उद्याच्या व्हिडिओत तुम्ही नक्की ऐका. Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली गजानन महाराजांना नमस्कार जरूर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओच्या लिंक देणार आहे. उद्या दुसरा आणि तिसरा परवा असे मी ओव्या जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्या सगळ्या ओव्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या जरूर ऐका. धन्यवाद.